रोकठोक वार्तांकन रोकठोक बातमी नवरात्र अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली गंगापुरात नवरात्रसाठी बाजारपेठ सजली या वर्षीच्या नवरात्र उत्सवासाठी आकर्षक देखण्या दुर्गा मूर्तीचं निर्मिती कार्य अंतिम टप्प्यात आलं आहे गणेशोत्सवात ए आय जनरेटेड किंवा त्यापासून तयार केलेल्या गणरायाच्या विविध रूपांना भाविकांनी पसंती दिली होती मात्र नवरात्र उत्सवात ए आधारित देवीच्या नवीन रूपातील मूर्तना भाविकांची मूर्तींना पसंती मिळत आहे भाविक देवीच्या पारंपरिक रूपालाच अधिक प्राधान्य देत असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय नवरात्र उत्सवासाठी दुर्गा मातेची खास निर्मिती सुरू असून काम अंतिम टप्प्यात आलंय दरवर्षीप्रमाणे यंदाही गंगापूर सार्वजनिक मंडळाकडून मूर्तींची स्थापना करण्यात येत आहे त्यामुळे नवरात्र उत्सवात गणेशोत्सवाच्या तुलनेने कमी मूर्ती काही प्रमाणात तयार केल्या जातात गंगापूर शहरात व परिसरातील वाळूज एम आय डी सी लासूर स्टेशन तसेच जिल्ह्यातील स्थानिक कारागिरांसह अहिल्यानगर आणि बन्हानपूर येथून दुर्गा मातेच्या मूर्तीची आवक झाली या सर्व पीओ पीपासून तयार केलेल्या पारंपरिक रूपातील मूर्ती बनवण्यात आल्या आहेत महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा